देवदत्त. मी भजन म्हणतो आणि तुम्ही विश्लेषण करून सांगसाल त्या भजनाचं.
अरे बाबा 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 गुरु महाराज, तुम्ही छान विश्लेषण देतात.
हो हो, सांगा. <laughs> खूप चांगला सांगता तुम्ही आणि छान सांगता.
नाही बाबा, तुमच्या.
हा. जीव तारण्याची कृपा केली माझी गुरुदेव माऊली. जीव तारण्याची कृपा केली माझी गुरुदेव माऊली. बीजनाम दिले बीजनाम गुरुने, बीजनाम दिले बीजनाम गुरुने. हा आधी अनादीचा तो आनंद स्मरू आणि लावू छंद. जीवाचा हे कैवारी तो जीवाला उद्धरी. जीव तारण्याची कृपा केली माझी गुरुदेव माऊली. जीव तारण्याची कृपा केली माझी गुरुदेव माऊली. हा आनंदाची इच्छा झाली, जीव ज्योत निर्माण केली. परमायेची नजर लागली, जीव उसना घेऊन आले. जीव तारण्याची कृपा केली माझी गुरुदेव माऊली. जीव तारण्याची कृपा केली माझी गुरुदेव माऊली. बीजनाम दिले बीजनाम गुरुने. आ चैतन्याने घेतला जीव, दाविले त्यासी वय भव. त्राही त्राही करुनी जीव फिरतो हवनोवनी. जीव तारण्याची कृपा केली माझी गुरुदेव माऊली. जीव तारण्याची कृपा केली माझी गुरुदेव माऊली. बीजनाम दिले बीजनाम गुरुने, निजनाम दिले बीजनाम गुरुने. जीव येऊनी कर्मभूमी गुंतला तो नाना कर्मी. माया जीवाला लागली धाव माझी सद्गुरु माऊली. जीव तारण्याची कृपा केली माझी गुरुदेव माऊली. बीजनाम दिले बीजनाम गुरुने, बीजनाम दिले निजनाम गुरुने. आ गुरुदेव जनार्दन पुरी, तुमचा हात शिरावरी. तुझ स्मरण माझ्या अंतरी, कृपा योगेशपुरीवरी. जीव तारण्याची कृपा केली माझी गुरुदेव माऊली. बीजनाम दिले निजनाम गुरुने. करून आलो लंबा त्र्यंबकेश्वरून बस इथं पोचल्याबरोबर दीपक दीपने काहीतरी म्हणे आज भजन गीजन काहीतरी चालू आहे म्हणे, तुम्ही याच्यावर आले त्या प्रहारावर, मला आनंदाची गोष्ट आहे, काही आपलं भजन आहे म्हणून म्हटलं. मेने मामाला म्हणून का आपण करून सांगायला लावू मस्त.
आपले सर्वांचे गुरुवर्य असलेले आनंद मठ गाव येथील गुरुवर्य योगेशपुरी महाराज यांचं सर्वांना दर्शन झालं. त्यांच्या चरणी सर्वांच्या वतीनं माझा कोटी कोटी प्रणाम. आणि खूपच सुंदर असं पद सादर केलं महाराजांनी. खरोखरच असा बोध या पदामध्ये भरलेला आहे की पूर्ण जीवनाचा निर्माण झाल्यापासून कर्मसृष्टीत आल्यापर्यंतचा आणि इथून पुन्हा निरालंब सृष्टीला कसा पोचेल याचा पूर्ण लेखा जोखा या पदामध्ये भरलेला आहे. खूपच सुंदर पद, धन्यवाद देवा. आणि या पदामध्ये महाराज म्हणतात, बीज नाम दिले गुरुने. बीज नाम, आनंद नामच या सृष्टीत एकमेव नाम आहे, ते बीज नाम आहे. त्यालाच निज नाम असं म्हणतात. ज्या नामाचे एका नामाचे अनंत नाम निर्माण होतात, म्हणजेच आपण जर लाखोळ्या भरल्या तर ते अनंत नाम झाले. बीज म्हणजे मूळ, निघालं कुठून? आनंदापासून. या सृष्टीचा मालक कोण? आनंद. नाम.